नमस्कार मंडळी, आज मी दाखवणार आहे गोबीचा पराठा कसा करायचा. सगळ्यांनाच गोबीचे पराठे करता येतात, पण या व्हिडिओमध्ये टिप्स आणि भरपूर अशा गोष्टी सांगितल्या आहे ज्याने परफेक्ट असा पराठा कसा करायचा ते दाखवला आहे. गुबगुबीत पराठा फुलतो, काठपर्यंत सारण जातं आणि कुठूनच पराठा फाटत नाही किंवा तुटत नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण टिप्स भरपूर अशा दिलेल्या आहे. सगळ्यात पहिली टिप आणि सगळ्यात महत्त्वाची टिप, कारण या कोबीमध्ये भरपूर अळ्या असते, तर ते अळ्या जे आहे आपल्याला साफ करायचे आहे, तर कशा पद्धतीने करायच्या ते सांगते मी. आता हिवाळा चालू असल्यामुळे यामध्ये अळ्याचं प्रमाण खूप जास्त कमी असते, कारण भाज्या जे आहे भरपूर फ्रेश मिळतात, म्हणून हिवाळ्यामध्येच हा पराठा खायचा. बाकी दिवसांसाठी जर खायचा असेल तर काय करायचं ते सांगते मी. पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये हे कोबी टाकायची आणि 1 मिनिटांसाठी उकळून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही मीठ किंवा हळद टाकून सुद्धा उकळून घेऊ शकता. अशा पद्धतीने केला तर अळ्या जे आहे जाग्यावर मरतील आणि पाण्यावर तरंगतील, म्हणजे आपल्याला दिसतील ते अळ्या. तर हे जे कोबी आहे मी अशा पद्धतीने तोडून घेतली छान मोठ्या मोठ्याच आकारामध्ये आणि स्वच्छ पाण्याने 2-3दा धुवून घेतली आहे. आपल्याला बघायचं आहे कुठं अळी आहेत का, असेल तर काढून टाकायची आहे. आता सेकंड पार्ट म्हणजेच आपल्याला कोबी जे आहे खिसून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा एक टीप आहे, ते म्हणजे आपण ज्या वेळेला खिसून घेतो कोबी त्यावेळेला सगळ्यात लहान आकाराचा जो साशा आहे कोबी खिसाचा, त्यावरती आपल्याला कोबी जी आहे खिसून घ्यायची आहे, मोठ्यावरती खिसून घ्यायची नाही, नाहीतर काय होईल, मोठे मोठे कण असणार त्यामध्ये आणि आपला पराठा जो आहे फाटण्याची शक्यता असते. येणेसुद्धा पराठा फुलत नाही किंवा फाटून जातो मधातून, हे सगळे कारण घडत असते. त्यामुळे आपल्याला आधीपासूनच लक्ष ठेवून पराठे करायचे आहे. तर आता पराठ्यासाठी आपण जे कोबी आहे अशा पद्धतीने खिसून घेत आहोत. चला तर मंडळी, सगळी गोबी जी आहे खिसून झालेली आहे. आता काय करू, यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ तुम्ही टाकू शकता. छान एकजीव करायचं, 30 सेकंदसाठी थांबायचं आहे. नंतर यामधलं आपल्याला पाणी काढायचं आहे. तर लगेच याला पाणी सुटतं, जास्त वेळांसाठी ठेवायचं नाही, नाहीतर या गोबीमधली चव चालली जाते. या कारणाने आपल्याला 30 सेकंद बस झाले, 30 सेकंदसाठी ठेवायचं मीठ टाकून झाल्यानंतर, आणि नंतर यामधलं अशा पद्धतीने पाणी काढायचं आहे. छान तुम्ही हातावर या प्रकारे दाबूनसुद्धा पाणी काढू शकता किंवा एखाद्या कापडामध्ये कॉटनच्या टाकून तशा पद्धतीने सुद्धा पाणी तुम्ही काढून घेऊ शकता. छान असं पनीरसारखं दिसत आहे ना, पनीर खिसल्यानंतर कसं दिसते तशा पद्धतीने दिसून राहिलं आहे इथे.
तर अशा पद्धतीने पूर्ण पाणी जे आहे काढून घेऊया. नंतर एका बाउलमध्ये काढून छान मोकळं सुटसुटीत याला करून घ्यायचं आहे. या वेळेला हे पाणी काढलं नाही तर पुढं चालून आपल्याला पराठे करताना खूप जास्त त्रास होतो, पराठा फाटून जातो, अशा पद्धतीचे कारणे घडत असतात. म्हणून आपल्याला पाणी काढून घेणे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. यामधलं सर्व पाणी काढून झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे, तर पीठ मळून घेऊया. पीठ मळण्याकरिता एक ताट घेतलं, त्यामध्ये एक वाटी भरून मी म्हणजे एक बाऊल आपण इथे गहू पीठ घेणार आहोत. नंतर यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे मी, 3 ते 4 चमचे बेसन पीठ मी टाकत आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये बारीक रवासुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा खरपूस असे छान पराठे होऊन तयार होते. चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं, कारण आपण ते कोबीमध्ये सुद्धा मीठ टाकलं आहेत ना, या कारणाने एकत्र करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान मऊसूत पीठ मळायचं आहे. जास्त कडक करायचं नाही, आपल्याला छान मऊसूत पीठ मळायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला वगैरे मळतो ना, तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. यावरती ना 1 ते 2 चमचे तेल टाकून घेऊया, साधं तेल. छान सगळ्या पिठावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो गोळा आहे 10 ते 15 मिनिटांसाठी छान मुरण्याकरिता ठेवायचा आहे. तर मंडळी, जे पराठ्यांचे स्टफिंग आहे ते रेडी करून घेऊया. गोबी तर आपण आधीच खिसून ठेवली होती, त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे 1 चमचा, कस्तुरी मेथी छान मॅश करून टाकायची. नंतर पावडर मसाले या ठिकाणी येणार आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद, धनिया पावडर टाकत आहे मी 1 चमचा. तुम्ही हवं असेल ना तुमच्यानुसार इथे मसाले कमी जास्त करू शकता. नंतर चाट मसाला टाकला आहे छान चटपटीत पराठे होण्याकरिता 1 चमचा. कोथिंबीर टाकून छान एकजीव करायचा आहे. या स्टफिंगचा जो कलर आहे सुंदर येत आहे, कारण आपण काश्मीरी मिरची पावडर यामध्ये टाकली आहे. साधे मिरची पावडर नाही टाकली, काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. स्टफिंग जोवर आपण तयार केलं तोपर्यंत कणिकसुद्धा छान मुरली आहे, मस्त छान अशी मऊसूत झालेली आहे. आता या ठिकाणीसुद्धा एक टीप आहे, कणिक जी आहे आपल्याला छान मऊसूतच हवी आहे. कणिक ज्या वेळेला मऊसूत असते त्यावेळेला छान काठपर्यंत सारण जातं आणि पराठे छान टम फुलतात. लिंबूच्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा आणि आपल्याला याची एक वाटी तयार करायची आहे. ज्या पद्धतीने आपण मोदकसाठी वगैरे करतो ना त्या पद्धतीने इथे वाटी रेडी करायची आहे. जर असं तुम्हाला करता येत नसेल तर लाटूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे छोटीशी चपाती लाटायची, नंतर त्यामध्ये सारण भरायचं आहे. तर या पद्धतीने छान कोरडं पीठ लावून 2 बोटाने मी वाटी रेडी करून घेतली आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे.
जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं. तुम्ही पहिल्यांदा पराठे करत असाल ना तर सारण थोडं कमी भरायचं, म्हणजे कसं पराठे फाटणार नाही. सारण भरून झालं की त्या सारणला छान आत दाबत जायचं आहे आणि जे पिठाचा गोळा आहे छान वरतं सरकवत जायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक किंवा पुरणाची पोळी जेव्हा करताना ते कसं पॅक करून घेतो त्याच पद्धतीने इथे करायचं आहे. छान आता हे वरचा भाग जो आहे काढून घेऊया आणि लगेच आपल्याला लाटायला घ्यायचा नाही आहे पराठा. आधी या पद्धतीने छान कोरपाटावरती किंवा ज्यावरती तुम्ही लाटणार आहे पराठा त्यावरती थापून घ्यायचा बोटाने. छान एकसारखा सगळीकडे सारण करून घ्यायचं आहे. नंतर लाटणीने लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पराठा लाटायचा, फाटू द्यायचा नाही. मस्त हलक्या हाताने हा जो पराठा आहे छान गोल गरगरीत असा लाटून घ्यायचा आहे. पराठा इथे रेडी आहे. आता शेकून घेऊया. तवा गॅसवरती तपवण्याकरिता आधीच ठेवला होता आणि त्यावरती तेलाने ग्रीससुद्धा करून घेतला आहे. हवं असल्यास तुम्ही तुपाने सुद्धा करून घेऊ शकता किंवा बटरने सुद्धा करून घेऊ शकता. नंतर पराठा आपण यावरती टाकून घेतला. थोड्या वेळांसाठी वाट पाहायचं 30 सेकंद आणि नंतर लगेच पराठा आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटवून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला छान असा पराठा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. आणि लगेच ना यावरती आपण तेलसुद्धा लावून घेऊया, म्हणजे कसा गुबगुबीत असा हा पराठा जो आहे फुलतो. आता तुम्ही बघा किती मस्त असा हा पराठा जो आहे मस्त गुबगुबीत फुलला आहे.
या पराठ्याला दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान वरतून कुरकुरीत आणि आतून छान गुबगुबीत फुललेला पराठा या ठिकाणी रेडी झाला. अशा प्रकारच्या एखादी चाळणीवरती काढायचा आहे, म्हणजे वाफ जायला जागा मिळेल आणि छान जास्त वेळांसाठी हा जो पराठा आहे खरपूस राहतील. हा जो पराठा आहे एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही सर्व करू शकता आणि गरमागरम पराठे एन्जॉय करू शकता. आतून तुम्हाला मी पराठा दाखवते, काठपर्यंत सारण गेलेला आहे, गुबगुबीत फुलले आहे, एक एक पराठा मस्त झालेला आहे. तुम्ही सुद्धा या ट्रिकने, या टिपने नक्की ट्राय करून पहा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि गुबगुबीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा. Thank you.